मला कुठं कुठं लागलं हे बघा, हे पायाला लागलंय बघा. हां हे बघा,
आता खूप जणांना खोटं वाटेल म्हणून दाखवावं लागेल.
हे बघा, हां हां, हे पायाला लागलं बोटाला, इथं लागलं.
हा हा
बरं थोड्या थोड्यांनी पटलं बाबा. हे का एवढं सगळं लागलंय पाठीला बघायला पण.
झालं.
लागला.
हा तुमच्या लेकाला मार लागला सगळं मान्य आहे, पण गाडीचं अशी इन्सिडेन्स होतच राहते, ते वाहन आहे.
हा मग मग माझ्या लेकाला मी कवापासून सांभाळते, दोन महिन्याचा होता तेव्हापासून सांभाळते.
अहो त्याच पद्धतीनं त्याचं पण राहतं. आणि तुला भीती वाटली होती बाळा सोनल, तुला भीती वाटली होती? आई गाडी बंद कर ना. भीती वाटली होती? सोनल पण रडत होती आणि राणी पण थोडी रडत होती. आई गाडी का अलीकडे बटन आहे ना. तर इथं ताईला साडी आणण्यासाठी आलोय बाबा. भाऊबीजी साडी द्यायची बाकी राहिली ना, दाखवा जरा चांगली एखादी.
हे छान आलेलं बघा.
या कलरमध्ये नका दाखवा.
हा
ती कलर मरून अशी.
हां पण ती वेगळी जरा
लाईट कलर होता तो, पिंक पिंक शेड मध्ये.
बघा.
त्याच्यामध्ये हा एक आला बघा कटवर्क वाला,
हां वेगवेगळे कलर दाखवा ना थोडे.
हा पण छान आलेला आहे कटवर्क मध्ये.
तुला सांग त्यांना कलर कसा वगैरे पाहिजे तर.
आणि हा एक नवीन मध्ये ते स्टॅच्यूला वेअर केलं जातं मध्ये
ओके,
हा पॅटर्न पिंक कलर
नरम साडी एकदम.
हे अशी पण दाखवा बरं, हे हिरव्या पण दाखवा.
कुठला आहे ह्याच्यातला का?
त्या खालची
हा, अशी पण दाखवा अशी पण.
हे डार्क शेड आहे ते, डार्क शेड मध्ये.
तुझ्याकडे जो कलर नाही ना तो घे.
हे बघा, याच्यामध्ये तीन ते चार कलर मिळतात.
कोण कोणते दाखवा.
एक वाईन आहे, हा एक बॉटल ग्रीन आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. हा एक त्याची बॉर्डर वेगळी आहे थोडी.
बघ
हे बघा, त्याची बॉर्डर छान दिलेली, मध्ये प्लेन आहे पूर्ण आणि बॉर्डर लुक दिलेली थोडी.
काही नवीन असेल तर नवीन दाखवा थोड्या.
नवीन बघा, एक आलेलं आहे बघा पॅटर्न,
नवीन
आता दिवाळी झाली आता, आता काही इथून
कालच पॅटर्न आले. हे बघा, थोडं भारी तुम्ही
बघायचं का?
एकच कलर का पुरा तो?
नाही कलर मिळतो ना पूर्ण, म्हणजे एकच आहे फक्त कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे.
त्यानंतर काय बरोबर कलर भरपूर आलेले आहे त्याच्यात लाईट
काय म्हणते?
दुसरी दाखवा, हे नको.
काय झालं का?
कलर.
नाही.
का दुसरी कशी बघायची त्यांना सांग ना मग.
हा, हे आता नवीन चालू आहे सध्याला पॅटर्न,
हे बघ, हा पण छान दिसतोय मला. ती पण छान दिसते बघ, त्याने काढली ती आता.
रेग्युलर पेक्षा फॅन्सी आहे.
हम्म.
ती जरा व्यवस्थित वाटते. दाखव ती.
हे छान आहे बघा,
बघ.
त्याच्यामध्ये कलर पण मिळतो. पॅटर्न छान वाटतो कट वर्क मध्ये,
बघ किती छान आहे.
कट वर्क मध्ये सुंदर दिसते साडी.
हम्म? कलर नाही आवडला?
हम्म.
कलर मिळते ना ते याच्यात,
कोणते कलर आहेत?
कलर दोन तीन कलर, लाईट कलरच येते, पिस्ता वगैरे.
लाईटच आहे कलर.
हा, दोन तीन कलर आहेत ह्याच्यात, लाईट येतात, बाकी डार्क शेड त्याच्यामध्ये मिळतात जास्त करून.
डार्क नाही का एखादा कलर याच्यात?
हे हेवी ब्लाऊज येतं त्याचं पूर्ण हेवी
बर. का ग, कधी मध्ये घालायला
नको
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
काम येईन ना?
हे हा
आरी वर्क वाले दाखवू
कधी मध्ये घालायला.
नको.
पैठणी
हे अशात दाखवा ना, याच्यात या पॅटर्न मधून दाखवा.
त्यातले का? बरं,
त्यामध्ये असा कलर आहे ना.
असे नको आणि तसे बी नको, अशातून पॅटर्न मध्ये दाखवा.
डार्क कलर पाहिजे का तुला?
हा.
डार्क कलर दाखव तुला.
हे बघ त्यातला कलर असा एक वन साइड टाकून बघा ना, तो पण छान होतो. बॉटल ग्रीन
हा पण काहीतरी वेगळा आहे, कॉफी कलर सारखा.
हम्म. अजून कोणता कलर?
बघा, छान आहे का सांगा साडी. छान आहे.
बीजी
साडेचार हजार.
आज आलेले कलर हे पण नवीन होतं ताई, ते कट वर्क वाले सॉफ्ट सिल्क मध्ये.
नाही काय आहे आता, अगं ते फॅब्रिक तसं आहे त्याचं, त्यामुळे ते थोडं महागच पडणार ना.
स्वस्त आहे ना, थोडी मागू नको.
हा अगं घेऊन टाक, काय एवढं आता प- बायांनी घेतलं नाही का? हा मग तेव्हाच घेतली असती तर मग.
त्याची गोष्ट आली की मी गोष्ट आली नाही.
बघ ना कपडा बघ किती सॉफ्ट आहे बघ.
हे एक नवीन आलेलं.
हा, हे एक आलेलं त्याच्यामध्ये डार्क शेड मध्ये.
कलर आहे का? अच्छा.
हे दोन, हे तीनच कलर आहे का?
नाही, कलर मिळेल.
नाही नाही, हे
हे
कलर नाही, ते वेगवेगळे
याच्यात
आजच आलेलं आहे.
पॅटर्न दाखवायले.
हा पॅटर्न एक म्हणून त्याच्यातून.
हा, हे आजच आलेलं आहे, त्याच्यामध्ये कलर मिळतील तुम्हाला.
हे बघ, हे पण छान वाटते
टोटल कलर सगळे मिळतील त्याच्यात, जेवढे कलर तेवढे नवीन आलेले आहेत.
पॅरोटची.
सॉफ्ट फॅब्रिक आहे. खोलू का?
याच्यात आहे का मग कलर?
हो, मिळते ना.
खोलू नका, कलर दाखवा.
बरं.
हे राहू दे, कलर दाखवा.
ब्लॅक नको घेऊ, ब्लॅक नका दाखव, दुसरा दाखव कलर.
हम्म. दाखवते ना कलर, थांब.
हा ना, पण छान वाटतोय.
हम्म.
हातातला कलर आहे बघ.
हम्म.
फेस्टिवलचे नको घेऊ आता, असेच जॅकेटवालेच बघ, कॅज्युअल चांगली सर.
हम्म.
नाही
चांगला वाटतो.
चांगला वाटतो पण
लग्न झालंय.
हम्म. हा पण छान वाटतो. तोच बघ मग.
हा.
हम्म.
मोठा होईल का थोडा भाऊ?
पाच वर्षाचे आहे का?
नाही, चार झाला थोडं पाच लागलं त्याला.
चार वर्षाचा आहे तो.
पाच.
ते वाढतं ते वाढतं.
हा.
हे महाग राहते ना, तो एक थोडं महाग, थोडं वाढतं राहिलं ना ते चालेल.
येईल ना का मोठी होईल?
पण लई मोठा आहे ना, लग्नात होणार बी नाही त्याला जरा.
मग मी त्याला तेच म्हणालो चार.
थोडंसं लहान दाखवा याच्यातून.
यात्रा तुम्ही विचार करत असाल की ओमदादाची दोन दिवस झाले व्हिडिओ नाही आहे. म्हणजे काल कोमलचा व्हिडिओ आला, तिने तिकडच्या साईडनं अपलोड केला व्हिडिओ, पण मी नाही अपलोड केला, कारण की <clears throat> म्हणजे आज व्हिडिओ मी अपलोड करणार होतो सकाळच्या टायमाला. आता रात्रीचे नऊ वाजलेले, मी आता व्हिडिओ शूट करतोय. तर विषय काय झाला माहिती आहे का?
चला वा बाजू सरक जेवू दे. चल तू तिकडे त्या गाड्या.
हे आमचे जे दादा आहे ना रुद्र, हे सोनल व्हिडिओ घेतो ना, दादा, रुद्र आणि ताई हे तिघ जण गाडीवरून पडलेत. रुद्र काय झालं बाळा?
लगायचं.
कुठं लागल तर तुला?
आणि
कसं लागल तर?
अच्छा.
पडला तर तू गाडीवरून?
हा. हा.
कुठलं आलं तर कुठलं कुत्रा आलं होतं त्यांच्या मनात आणि त्याची गाडी चाळीसच्या स्पीडनंच होती.
गाडी कशी घुमवती ते? गाडी कशी घुमवते? खाली खाली.
पण मनीषा ताईच्या कमरेला थोडं लागलंय, रुद्रला आहे रुद्राचं काही नाही आहे कारण की तो हातामध्ये होता, व्यवस्थित लागलं, जे कमरेला थोडं लागलंय. बाकी दादाला जास्त लागलंय, सगळ्यात जास्त.
इथे घसाळा पडले.
आणि दवाखान्यामध्ये सकाळून चालू, म्हणजे जे कॉल आला मनीषा ताईचा रडत रडत की बाबा आम्ही पडलोय, मग त्याच स्पीडनं गेलो आणि त्यांना दवाखाना वगैरे केला. आता जरा व्यवस्थित आहे, स्टेबल आहे. म्हटलं चला आता थोडा व्हिडिओ बनवूया, कारण की सकाळी ती परिस्थिती नव्हती व्हिडिओ वगैरे बनवायची. आणि <clears throat> ऐ शाबऱ्या. हा तर असा एकंदरीत सगळा विषय झाला. आणि आता जरा हॅप्पी आहे, पण त्याचा पाय जरा दुखतोय जरा, तो कधी कधी थोडाफार थोडाफार रडतो, नाही तर रडत पण नाही. आता लेकराचं माहिती आहे कसं राहतं तुम्हाला, तर त्याच पद्धतीनं त्याचं पण राहतं. आणि तुला भीती वाटली होती बाळा सोनल? तुला भीती वाटली होती?
हा.
आई गाडी बंद कर ना. भीती वाटली होती? सोनल पण रडत होती आणि राणी पण थोडी रडत होती.
काय नाही.
आई गाडी का अलीकडे बटन आहे ना, बंद कर बंद कर. हा गुड. ए बंद कर बंद कर बंद कर, गाणी लावू. हा तर एकंदरीत सगळा असा विषय झाला आणि त्यामध्येच आमचा आज दिवस गेला. बाकी कोमल तर दोन दिवसांनी येणार आहे, मनीषाताई पण उद्या परवा दिवशी जाणार आहे, कारण की मनीषाताईचं पण थोडाफार थोडाफार जाणं थांबणं जाणं थांबणं चालू आहे, तर ते देखील होणार आहे. नेमकेच आता जेवण झालं, यांच्यासाठी सुक्का चिकन केलं तर बाबा आज.
बेसन.
काय झालं का?
एकदम भारी.
एकदम भारी झालं का? घरी पप्पाला करायला लावा आता.
पप्पा थोडी करता येते.
मग तुझे पप्पा तर शेफ आहेत ना ग? शेफ आहेत ना?
एकदा बी मी करता नाही पाहिजे.
नाही आहेत का? तुझ्या पप्पाला एकदा बी येत नाही.
बघ खाली ती.
हा, तर आई दादाला पलीकडे घेऊन जा ना थोडं दोन मिनिटं. दादा कॉलर बोलताय ना? दादा कॉल करताय ना, तिकडे जा ना मग थोडं. हो, जोर जोरात बोलताय ते काय ते त्यांना त्यांना डिस्टर्ब होईल, नाही तर मला पण डिस्टर्ब होईल. आणि इकडे बघा, हे एक माणूस आहेत, चालू आहे त्यांचं लॅपटॉपवर आणि रामभाऊचं जेवण चालू आहे. आज आम्ही चिकन केलं तर म्हणजे रामभाऊचं आज हॉटेलची भाजी असणार आहे शंभर टक्के. आणि खरंच आज आहे त्यांच्याकडे शेवगा फ्राय का मसाला शेवगा,
शेवगा मसाला.
शेवगा मसाला आहे, काला चुरून मस्त चालू आहे. बायको गेली गावाला, काही ताण नाही, मस्त हॉटेल चालू आहे. या ना जर दाखवा ना तुम्हाला काय लागलं तर.
ताण नाही कशात नाही, आता व्हिडिओ नाही माहित, दोन दिवस झाले.
हे बघा दादाचं किती लागलं, इकडे कुठं कुठं लागलं तुमच्या पाय दाखवा. हे बघा, हे पायाला लागलंय बघा. हा हे बघा,
आता खूप जणांना खोटं वाटेल म्हणून दाखवावं लागेल.
हे बघा, हा हा, हे पायाला लागलं बोटाला, इथं लागलं.
गाडी चटका.
बरं थोड्या थोड्या निपटलं बाबा. हे आता एवढं सगळं लागलंय पाठीला बघायला पण झालं बाबा. हा ना, इकडं आई आहे. आई रामभाऊच्या गाडीवर होती ना, आई रडतच होती इथून तिथून. का ग आई?
ते रामभाऊ म्हणे मला उतरून देतो, रडायली म्हणून.
का? बरोबर आहे त्याचं.
काय बरोबर आहे?
मग तू रडत का होती? ते म्हटले ना की थोडं खर्चटलं वगैरे ठीक आहे, होतं, रडलं साहजिक आहे,
मग मग ते नवरा आहे ना मग. Accident म्हणल्यावर माणसात जीव येत नाही.
तेवढं आहे म्हणा.
मग
आणि
मला कोण सांगितलं नाही, मी ऐकलं दादा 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 ऐकलं की गाडीवर बसले मी. हे वाटतंय ना भाऊ, मी घाबरत नाही तुम्हाला काय.
हम्म तर आमचा दिवस त्यातच गेला बाबा आजचा. भांडे जरा कमी आपण नऊ बाई या व्हिडिओ चालू असेल जर जर भांडे आपटून राहिली काय व्हायचं.
रोहिणी सारखी, रोहिणी सारखी पडली तिच्या
पोरी कुठे गेले बाकी?
त्या घरात येईल.
सोनल इकडे आजी आहे.
हा हा
आजीबाई इकडे आपल्या आजीबाई आहेत. आजीबाई तुम्ही सकाळपासून रडत होतात, का बरं रडत होतात? तुम्हाला एवढा त्रास होऊ लागला तुमच्या लेक खाली पडला तर?
मा मालिक पडा, माझ्याकडे मार लागला.
हा, तुमच्या लेकाला मार लागला सगळं मान्य आहे, पण गाडीचा अशी इन्सिडेन्स होतच राहते, ते वाहन आहे.
हं हा मग आता मग माझ्या मी कवापासून सांभाळते, दोन महिन्याचा होता तेव्हापासून सांभाळते.
अहो सगळेजण सांभाळतात लेकराला, काय म्हणते ग मग?
खरी गोष्ट.
मग अशा वहीत असं झाल्यावर मला बरं वाटेल का?
पण मग आता म्हातारपणी मामा गोष्टी समजत कशी नाही.
मा म्हातारपणी मला अशा वहीत मला राहणं वाटेल, मग मलाच नाही राहा वाटत जीवाला बाया. असं तुमचं असं ऐकून यायला पाहिजे काही तुमचं तुमचं कल्याण आहे बाबा.
मग आता तुम्ही आता मग आता तुम्ही
मामा बंद करून ठेवलं, गाणं वाजते उघडलं की.
हो, तर मी तुम्हाला तेच म्हणतोय, मग तुम्ही जास्त डोकं नका लावत जाऊ ना आजी, नाही का?
नाही ना. हं.
तुम्ही शांत राहत जा. अर्धे कामं तर आमच्या आजीबाईमुळेच होते. आजीबाई दोन्हीकडून बोलते, डबल ढोलकी चलन, काय म्हणते का,
हा.
दोन तुमचा
हा.
आहे का नाही? राणी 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 सुद्धा हो म्हणणार या गोष्टीला,
करायचं आहे का
हा.
कारण की आजी आहे तशी. आजी ज्याचा पडदा प- पड काय नाही, ज्याचा परडा भारी तिकडे आजी बसलेली
वाटतं. हा. हा.
जास्त?
असते.
हा
नाही राणी, नाही सोनल, ह्या गोष्टी तुम्हालाही मान्य करावं लागेल आणि आजीलाही मान्य करावं लागणार आहे आणि आजी मान्य करेलच या गोष्टी, मला असं वाटतंय.
हा. हो.
एकंदरीत ताईसोबत होती, ताईला आपण विचारूया. ताई, कसा झाला इन्सिडेन्स तुम्ही सांगू शकाल का हो?
नाही बाप्पा, ते सांगायला पुरत नाही.
सांगायला पुरत नाही.
ते आमचं आम्हालाच माहित.
काय झालं, यांची चाळीसच्या स्पीडनं गाडी होती मित्रांनो, चाळीसच्या स्पीडनं गाडी होती आणि गाडी चालत असताना ते अचानक कुत्रा मधात आलं आणि ते कुत्रं गाडीच्या मधात घुसलं आणि हे सगळेजण पडलेत. त्यात दादाला सगळ्यात जास्त मार लागला, ताईला नाही लागला.
आम्ही बाजूला होऊन गेलो आणि ती गाडी म्हणजे ती घासत घासत पुढे गेली.
हा हा
कोणाला
पण ते की बरं आई रुदून मी आम्ही बाजूला होऊन गेलो तर आम्हाला काहीच लागलं नाही, आम्ही दोघं नॉर्मल आहे.
आणि
पण दादाला खूप घसरे लागले रे, खूप म्हणजे
हा तर ते त्यांच्या डोक्याला पण लागलंय असं म्हणणं आहे ताईचं, पण ते काही सांगत नाहीये. कारण आज आज त्यांचा अंग खूप करणार आहे संध्याकाळी आणि खूप
आता
दवाखाना केला तसा आम्ही ना.
त्रास होणार आहे. त्याचा दवाखाना केला, पण आता ठीक आहे, बघू काय. आणि हे कुत्रं जे आहे ते कुत्रं पण मेलं जागीच.
मग दादा म्हणता, दादाचा विचार कसा आला की बा ते कुत्रं मेलं पण ती हिने आपल्यावरची त्या कुत्र्यावर गेली. मग दादा म्हणे की माझ्या लेकीला मग नाताला काही लागलं नाही, पण मग जर कधी काही लागलं असतं तर मी ना काय केलं असतं, असं दादाचं म्हणणं आलं.
हा
ते दादा पस्तावा जास्त करायला लागले.
हा, आता तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा. मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे की माझ्या लाईफमध्ये मी आता तुम्ही बघितलं की कोमल माहेरी गेलेली आहे सध्या, काय व्हिडिओज वगैरे हे असं काही ना काही काही ना काही चालूच राहतंय आणि काय करावं मला कधी कधी समजत नाहीये. म्हणजे सगळा ताण माझ्या डोक्याला येतोय. आता घरी येऊन मी तिथपर्यंत कसं गेलो हे माझं मलाच माहिती आहे, कशा स्पीडने गेलो.
काल येऊ नको.
थांबणार आहे थांबणार आहे थांबणार आहे थांबणार आहे.
हा
तर असा एकंदरीत विषय झाला. म्हणजे मला कळालंच नाही की कसं झालं आणि माझ्या डोक्यात तेच विचार चालू होते. अक्षरशः माझ्या डोळ्यात अश्रू सुद्धा आलते. पण मी त्यावेळेस आता म्हणजे कसं असतंय, आपण ह्या कामात बिझी असले की तेव्हा व्हिडिओ नाही घेणं होत आणि किंवा व्हिडिओ नाही दाखवणं होत किंवा मला वाटलं नाही की ते तुमच्यासोबत शेअर करावं. पण आता सगळं वातावरण व्यवस्थित आहे म्हणून मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर करतोय. या घरातला पसारा प्लीज इग्नोर करा, कारण की इग्नोर कराल तरच ते बेटर राहील. तुमचं तर कमेंट्स वगैरे चालूच राहत्या पसाऱ्याविषयी. <clears throat> आणि आता ही पण उद्या परवा दिवशी जाणार आहे.
काय पोरगी
उद्याच चाल रे बाबू, संध्याकाळी नेऊन सोड मला तू, उद्याच चाल जाऊ दे आता.
तिचं म्हणणं आहे की ओम भाऊन माझ्या घरी एक दिवस राहायला पाहिजे.
हा हा म्हणाला की माझ्या घरी राहतच नाही.
कशामुळं कशामुळे राहायचं?
कशामुळे म्हणजे आम्ही आठ आठ दिवस तुमच्या घरी राहतो आणि तुम्ही एक दिवस आमच्यासाठी काढू शकत नाही का?
अग
हे पहा मित्रांनो, हा आता मला उद्या नेऊन सोडी. आता मी इथून जाऊन स्वयंपाक कधी करू, काय करू तुम्ही सांगा. दरवर्षी आले की उपाशी जातो. मग माझं असं म्हणणं आहे की मी इथून जाईन, मस्त माझ्या भावाला काहीतरी पावनचार करीन, माझ्या घरी राहीन तो.
रातभर रात
कोणा भावा बहिणीला वाटत नाही बरं. बरं आई दादा तर येतच नाही.
हिचं गाव हिचं गाव हाकेच्या अंतरावर आहे, हाकेच्या अंतरावर आहे.
हा
इथून आवाज दिला तर मनीषाच्या घरी आवाज जातो.
हाव का
आणि तिथून काय नाश्ता आणि जेवण करून यायचं सांगा बरं.
पाहिजे असं म्हणतो हा.
मग
नाही बाबा, राह रातभर.
मग मग म्हणजे रातभर तर राहायलाच पाहिजे की नाही? चांगलं वाटतं का कोणी बी येतं तसं. त्या दिवशी रामाला तर आम्हाला थांबला नाही. काय नुसतं भटगुळ्याची भाजी करायला लागली मला, भटगुळ्याची भाजी मला थांब मस्त बिट्ट्या गिट्ट्या करते.
घे. मस्त बिट्ट्या गिट्ट्या करते म्हणलं, कारण गुरुवार होता त्या दिवशी.
बिट्ट्या नसते त्या, बट्ट्या असत्या.
आणि आणि उद्या सुद्धा गुरुवार आहे आता.
आणि हे माझ्या आवडतीचं चॉकलेट
आता उद्या आम्ही उद्या तो आला तर सकाळी संध्याकाळी थोडंसं ना
फोडून
काय होती?
जेवण जेवण केलं तर बस सकाळी तर काही ना काही करीन ना मी.
बघून उद्या जाणवतं का एवढं मोठं फोडत असते का हो?
दितले
हे पार्लेचे चॉकलेट आहे. हे आम्ही ज्या वेळेस खायचो त्यावेळेस हे एक रुपयात चार यायचे, माहिती तुला?
हा.
संपले ते.
हम्म?
काय करता आहे की नाही
काय करसान
सांगा बा तुम्ही. तर आज तुम्ही कमेंट करा काय.
जाय तू जाय पण राय रातभर.
हा माझं तसं म्हणणं आहे की रातभर राहायला पाहिजे हा, दुसरं
तिकडे कुठं रातभर?
बघू आता.
काही नाही.
मग तुम्हाला असं वाटत असेल की हो ओमदादा काय काय नेहमी नेहमी भाषण देतो असं तसं हे ते, पण काय माहिती आहे का, म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये म्हणजे ठीक आहे थोड्या तर ते आटपलं बाबा, त्यांना जास्त लागलं नाही वगैरे ठीक आहे, पण काळजी एक गुण कशी वाटते फॅमिलीची माहिती आहे का की असं काही नाही झालं पाहिजे, माझ्याच नाही कोणाच्याच फॅमिलीत नाही झालं पाहिजे. ते काय करणार आता, काही गोष्टी असतात ज्या नाही सांगू शकत मी, पण काळजी लागती. जास्त हात पायाला लागलं असतं, हात पायाला कुठं मोडलं असतं तर काय काय केलं असतं तुम्ही सांगा बरं, काय केलं असतं मित्रांनो. मग ते माझं डोकं कधी कधी मग आऊट होतो, कधी कधी मला खूप विचार येतो, मग कधी कधी मला टेन्शन येतं आणि कधी कधी मग गोळ्या वगैरे काहीतरी खावं लागतं. मग ते एवढं सगळं फेरा करत येण्यापेक्षा ते नाही केलेलं पुरतं ना काम. तर काही गोष्टी ज्या असतात स्वतःला पण समजल्या पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत दोन मिनटं सांगूया. ते जेव्हा झालं होतं तेव्हा माझी परिस्थिती मलाच माहिती होती, काय प्रॉब्लेम कसं वाटलं मला, काय वाटलं. तर आता ते सगळं नॉर्मल आहे, पण ठीक आहे. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कोमल एक दोन दिवसात येणार आहे. ती आहे <laughs> बाकी तिकडं ती आता तिला सांगितलं त्यापासून ती पण जरा अस्वस्थ झाली, पण आता ओके. आता दहा वाजलेले आहेत, म्हटलं चला व्हिडिओचं एंडिंग करून टाकूया, कारण की ताईला पण सोडायला जायचं आहे. तर ते कधी जाईन ते आता बघू, उद्या किंवा परवा. म्हणजे तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ बघत असाल कदाचित त्या दिवशी मी ताईच्या गावात पण असू शकतो, अजून काही फिक्स नाही तसं. बाकी तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये भेटेल आणि चांगल्या ब्लेसिंग्स तुमच्या आमच्यासोबत आहे म्हणून आमच्यासोबत काही वाईट घडत नाही आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.